केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मराठा बांधव मोठ्या संख्येने 27 व 28 ऑगस्ट रोजी आंतरवाली सराटी येथून मुंबईकडे जाणार आहे. या रॅलीमध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, बीड व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नागरिक मोठ्या प्रमाणावर चारचाकी व दुचाकी वाहनांसह सहभागी होणार असल्याने शहागड, तुळजापूर, पैठण, शेवगाव मार्गावरील सर्व जड वाहनांची वाहतूक 27 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजेपासून ते 28 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. बदललेले मार्ग: छत्रपती संभाजीनगर, बिडकीन, पैठण, शेवगावकडे जाणारी वाहने ऐवजी छत्रपती संभाजीनगर, वाळूज, गंगापूर, नेवासा, शेवगावकडे जातील. शेवगाव, पैठण, बिडकीन, छत्रपती संभाजीनगर येणारी वाहने ऐवजी शेवगाव, नेवासा, गंगापूर, वाळूज, छत्रपती संभाजीनगरकडे येतील. शहागड, हिरडपुरी, तुळजापूर, नवगाव, पैठणकडे जाणारी वाहने ऐवजी शहागड, डोणगाव, पाचोड, पैठणकडे जातील. पैठण, नवगाव, तुळजापूर, हिरडपुरी, शहागडकडे जाणारी वाहने ऐवजी पैठण, पाचोड, डोणगाव, शहागडकडे जातील. ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.